नमस्कार. घर फक्त चार भिंतीचं नसतं कधी, त्यात आपलेपणाचा ओलावा असतो, मायेची ऊब असते, नातं रक्ताचं असतं आणि त्या नात्याला एक आधार असतो, आपल्या आईवडिलांच्या संस्काराचा सार असतो. राम आणि रावणाचं युद्ध झालं. अर्थातच राम जिंकले, पण जेव्हा युद्धाची शेवट व्हायच्या अगोदर रावणाची पत्नी मंदोदरी ही म्हणायला लागली रावणाला की आता युद्ध होत आहेत, राम हा देवाचा अंश आहे, आपलंही कर्तृत्व काही छोटं नाही आहे, तर मग आता तुम्ही शेवटी शेवटी रामाला शरण जा. तर रावण त्या मंदोदरीला म्हणतो, मंदोदरी, मी युद्ध कधीच हरू शकलो नसतो, पण माझ्या घरातला माझा छोटा भाऊ हा रामाला जाऊन मिळाला. जर माझ्या जीवनात आत्ता जर माझा छोटा भाऊच नसेल तर मग त्या जीवनाला काय महत्त्व? माझा परिवार माझ्यासोबत नसेल आणि मी एकटा असेल तर त्या परिवाराला काही अर्थ नाही. आपण रामाच्या, रामायणाच्या, गीतेच्या आणि विविध दाखले देतो. रामानं आपल्या आईचं दिलेलं श्राप त्याचं वरदान म्हणून वनवास उपभोगला आणि त्याच रामाचा भाऊ भरत त्यांच्या पादुका ठेवून त्यानं रामराज्य केलं, राज्य केलं. तिकडंही भाऊच होता की त्या भावानं आपल्या भावासाठी सर्वस्व अर्पण केलं. आणि इकडे रावणाचा भाऊच होता की रावणाला वाटत होतं की स्वतःच्या भावानं माझा साथ सोडला, आत्ता त्या उर्वरित जीवनाला काही अर्थ नाही.
दुर्दैव आपलं ना आपण खरा राम समजू शकलो नाही, नाही रावण. धन्यवाद.